बापो उद्यापासून व्यापाऱ्यांनी त्यांच्या मागण्यासाठी बेनमुदत संप काम दुना दुना बंद आंदोलन म्हणजे बंद पुकारला काय सांगाल आणि काय मार्केट कमिटीची काय भूमिका आहे नाही नाही त्यांचा जो बंद आहे तो बेकायदेशीर आहे त्यांच्या बंदला कुठलंही कारण नाही कुठली मागणी नाही आणि तो त्यांनी पुकारलेला बंद हा बेबुडाचा आहे बेकायदेशीर आहे मुळात बाजार समिती त्यांचं म्हणणं असं आहे की आपण जे शेतकऱ्याच्या मुलाला वस्तिगृह त्या ठिकाणी बांधकाम करतोय ती जागा तिथं बांधकाम करू नये आपण तिथं काय घेतो दळ दळणवळणाच्या ठिकाणी वर्दळाच्या ठिकाणी का बांधतोय भविष्यात उद्या वसतिगृह बांधल्यानंतर त्या त्या ठिकाणी चुकीचा प्रकार होऊ नये कोणी नशापाणी करू नये म्हणून वरदळीच्या ठिकाणी आपण ते वस्तिगृह त्या ठिकाणी घेतोय मुळात ती त्यांचं म्हणणं आहे की पार्किंगची जागा आहे याला आपण चालू वर्षामध्ये पनन संचालक यांची मास्टर प्लॅनला सुधारित आराखड्याला आपण मंजुरी घेतली त्या आराखड्यामध्ये तिथं पार्किंगची जागा नाही आणि पार्क आराखड्याला मंजुरी घेतल्यानंतर रिसर आपण तिथं बांधकामाला मंजुरी घेतली बांधकामाला मंजुरी घेतल्यानंतर निविदा प्रसिद्ध झाल्या पेपरला निविदेलाही मान्यता आपण पनन संचालकाची घेतली आणि म्हणून राज्य सरकारची ह्या सगळ्या प्रक्रियेला मान्यता घेऊनच बाजार समिती बाजार समितीच्या कायद्याप्रमाणे काम करते बाजार समितीमध्ये नवनियुक्त संचालक मंडळ निवडून आलेलं आहे संचालक मंडळाच्या ठराव पारित झाल्यानंतरच सगळ्या कामकाजाला सुरुवात होत असते बाजार समिती कायदेशीर कामकाज या ठिकाणी करत आहे ठराविक काही मंडळींना त्या ठिकाणी काही राजकीय पाडवळं घेऊन ते या ठिकाणी कामाला विस्कळीत आणण्यासाठी प्रयत्न करीत असतात त्यांच्या या विस्कळीतपणाला बाजार समिती दाद येत नाही आम्ही कायदेशीर काम करत आहोत आम्ही शेतकरी ग्राहकांना आवाहन केले आहे कुठेही बाजार समिती बंद राहणार नाही आपला माल मार्केटमध्ये आणावं त्याची हो। व्यवस्था बाजार समिती करण्यास तयार आहे बापू असं एक आव्हान होतं काही प्लॉट पण परस्पर विकले जाते नाही बाजार समिती मुळात इथं तुम्ही पाहिलं असेल पूर्वी आम्ही मागच्या वेळेस निवडून आल्यानंतर साडे अकरा कोटी रुपये माल मोकळ्या जागेचं कर लावला आणि ही मोकळी जागा ही व्यापाऱ्यासाठी होती बाजार समितीनं दोन हजार अठरा एकोणीसला हायकोर्टच्या आदेशाप्रमाणे ले, कायदेशीर लेआउटला मंजुरी घेऊन कायदेशीर एकची मान्यताला मंजुरी घेऊन आपण प्लॉट विक्री करत नाही बाजार समिती प्लॉट लीज भाड्यानं व्यापार एकोणतीस वर्षाच्या लीज वर आणि त्याच्यामुळं आपल्याला पाच रुपये दहा रुपये स्क्वेअर फुटानं लीज भाडं मिळवलं आहे जी पण संचालकांना अटी नमूद फुटानं भाडं म्हणा दहा रुपये स्क्वेअर फुटानं भाडं म्हणा ते भाडं बाजार समितीला भाड्याच्या वरच आपण आज जे आपण आज कुठून ते बाजार समितीला मिळत बाजिती कुठंही प्लॉट विक्रेत करत आपण लीज भाडायला विक्री करत नाही देणार नाही आणि आपल्या दौऱ्या आपण अनेक व शेतकरी असून ग्राहक असेल बाजार चालू राहणार आहे बाजार कुठेही बंद राहणार नाही त्याबाबत आम्ही पोलिस यंत्रणेला कळवलेलं आहे मार्केट कमिटीची पुढची भूमिका काय राहणार काय भूमिका आहे कामकाज चालू आहे कायद्याप्रमाणे चालू आहे नियमा प्रमाण चालू आहे भूमिका काही नाही जे आहे ते चालू आहे त्याचा काय विषय मी काही वेगळी भूमिका घ्यायची गरज नाही पण म्हणजे अबंजवळे काही परिणाम कशा काही परिणाम होणार नाही शेतकरी आणि ठराविक हे दोन चार व्यापाऱ्याचं बंद आहे काही सगळं मार्केटचं बंद नाही शेतकरी आणि व्यापाऱ्यांना काय आवाहन करणार नाही शेतकरी व्यापारी आमचं म्हणणं आहे की बाजार समिती त्यांना सगळ्या सुख सुविधा या ठिकाणी पूर्वीच आहे पूर्वीची बाजार समिती आणि आताची बाजार समिती खूप आसमानचा फरक आहे या ठिकाणी आपण सगळ्या सुविधा देतोय आणि असुविधा इथं कुठं असा एक विषय राहिलेला नाही आपण पाहिलं असं पूर्वी इथं टॉयलेट ब्लॉक सोयीचा नव्हता आपण आता चार टॉयलेट ब्लॉक या ठिकाणी नवीन बांधले कारण लोकसंख्या वाढते त्यानुसार आपण सुविधा उभे केल्या पाहिजे ती कॉम्प्लेक्स असतील गाळे असतील आणि इथं असुविधेचं काही कारण नाही आता तिथं तेच व्यवसाय करतात आपण बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतोय तर आणण्यात हे जागा इथून माल याचा महानगरपालिकेचा माल मागे प्लॉट व्यापार त्याच्यामुळे आणि तीन आपण आज साडेसहा कोटीपर्यंत कोटी पर्यंत गेलो कशामुळे गेलो आणि इतर काही आमचा फायदा काय आता टॉयलेट ब्लॉक बांधले आम्हाला काय संचालकांची राहायला जायचंय बस शीघ्र बांधलं तर आम्हाला राहायला जायचं तर आपण ह्या जनतेला सुविधा देतो व्यापारी शेतकरी असेल ग्राहकाशेल यांच्या सुविधासाठी बाजार समिती काम करते फायद्यासाठी करत नाही